नमस्कार, Maileki Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त असे mau luslushit ukadiche modak. तर हा व्हिडिओ नक्की पहा. तर चला लगेच व्हिडिओला आपण सुरुवात करू. मोदक बनवण्यासाठी इथे मी आता एक नारळ फोडून घेतलाय आणि आता आपल्याला त्याचं खोबरं आहे ना काढून घ्यायचंय, म्हणजे नारळ खवून घ्यायचं आहे. तर आज माझ्याकडे आहे ना असं हे एक यंत्र आहे, याने मी नारळ खवणार आहे. तर याने ना खूप असं सोपं काम होतं आणि खोबरंसुद्धा छान असं बारीक खवलं जातं. तर आता हे यंत्र आहे ना मी इथे लावून घेते. फक्त इथे आपल्याला आहे ना ते फिट करायचं असतं, म्हणजे ते असं हलत नाही. आता त्याखाली अशी एक डिश ठेवून घ्यायची, म्हणजे जेव्हा आपण खोबरं खवतो ते बरोबर असं डिशमध्ये पडतं. तर ही खोबऱ्याची वाटी घेतली आहे मी, ती अशी इथे बरोबर याच्यामध्ये पकडायची अशी, आणि ही बाजू आहे ना इथून मस्त असं बारीक खोबरं होतं, म्हणजे एका हाताने ना असं खोबरं दाबून धरायचं आणि इकडून आहे ना हे यंत्र असं फिरवत राहायचं, बरोबर असं खोबरं आहे ना पडत राहतं. आणि मध्ये मध्ये आहे ना अशी खोबऱ्याची वाटी थोडी अशी फिरवत राहायची, म्हणजे सर्व वाट वाटीचं खोबरं आहे ना असं पडतं, नाही तर मग एकाच जागेवर निघतं ते, म्हणून असं मध्ये मध्ये खोबऱ्याची वाटी फिरवून घ्यायची. तर इथे पहा एवढं असं मी आता काढून घेतलंय खोबरं, आणि खोबरं पण इथे पहा किती मस्त जव असं बारीक पडलंय. आणि ताटली ठेवली ना आपण त्यामध्ये सर्वच पडतं असं नाही, थोडं असं आजूबाजूला पण पडतं. आता बाकीचं खोबरं आहे ना सर्व खवून घेते आणि नंतर मग तुम्हाला दाखवते. इथे पहा एका वाटीचं खोबरं माझं काढून झाले आणि खोबरं पण पहा किती मस्त निघले. तर आणि हे खोबरं खवण्यासाठी ना मला फक्त एक ते दोन मिनिटाचा वेळ लागलाय, म्हणजे एवढं पटकन ह्या मशीनने खोबरं खवून होतं, बिलकुल जास्त वेळ लागत नाही. जर तुम्हाला या प्रोडक्टची लिंक पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जाऊन बघा. तर चला आता बाकीचे एक वाटी राहिलेली ते पण पटकन करून घेते. इथे आपलं दोन्ही वाट्यांचं खोबरं खवून झालंय. तर खवलेलं खोबरं मी इथे वाटीमध्ये भरून घेतलंय. तर खोबरं बरोबर आपलं एक वाटी झालंय. तर एक वाटी खोबरं असेल तर त्यासाठी अर्धा वाटी गूळ घालायचा आहे. तर इथे मी गूळ सुद्धा असा बारीक करून घेतलाय. आणि तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर अजून थोडासा वापरलं तरी चालेल, पण एक वाटी खोबऱ्यासाठी अर्धा वाटी गूळ बरोबर आहे एकदम. तर आता लगेच आपण सारण बनवून घेऊ. तर सारण बनवण्यासाठी इथे मी आता एक पॅन तापत ठेवलाय. तर त्यामध्ये आता सुरुवातीला घालूयात एक चमचा तूप. तूप हलकंसं गरम झालंय, त्यामध्ये घालूयात आता अर्धा चमचा खसखस. खसखस आहे ना थोडा वेळ अशी भाजून घेऊ. तर इथे खसखस चांगली आपली भाजली आहे, मस्त असा तडतड आवाज येतोय. तर त्यामध्ये घालूयात आता खवलेलं खोबरं. तर खोबरं पण आहे ना थोडा वेळ असं परतून घेऊ. तर त्यामध्ये आता गूळ घालूया. गूळ घेताना आहे ना असा चांगला कापून घ्यायचा. इथे मी तीस सेकंद फक्त ओव्हनमध्ये गरम केलाय, तर मस्त लगेच कापला जातो असा. आता गूळ पण व्यवस्थित खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊ.
तर गूळ टाकल्यानंतर आता गूळ पूर्णपणे मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण आहे ना चांगलं गरम करून घ्यायचं. खूप जास्त वेळ पण गरम करायचं नाही, नाहीतर मग सारण आहे ना नंतर असं कडक होतं. फक्त गूळ मेल्ट झाला की थोडा वेळच फक्त गरम करायचं आणि गॅस बंद करून टाकायचा. तर इथे हे सारण मी चार ते पाच मिनिट चांगलं गरम करून घेतलंय. गूळ पण पूर्ण असा मेल्ट झालाय. तर आता आपलं हे सारण रेडी आहे. तर आता त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला वेलची पावडर. तर अर्धा चमचा वेलची पूड टाकली आहे. तर इथे मी फक्त खसखस टाकली आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे काजू बदामचे कापसुद्धा टाकू शकता. त्याने पण आहे ना मोदकचं सारण खूप छान होतं आणि मोदकसुद्धा चवीला छान लागतं. तर इथे आता वेलची पूडसुद्धा मी व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तर आता गॅस बंद केलाय. तर इथे आपलं मोदकचं सारण रेडी आहे. इथे पहा किती छान कलर आलाय आणि मस्त एकदम खूप ओलसर पण नाही आणि सुक्कंसुद्धा नाही. तर एवढंच असं गरम करून घ्यायचं, खूप जास्त असं ओव्हर कुक करायचं नाही, नाहीतर ते ना नंतर खूप असं सुक्कं होतं. तर आता इथे आपलं सारण तर तयार आहे. तर मोदकसाठी लागणारे आता पिठाची उकड करून घेऊ. तर इथे मी एक आता टोप घेतलाय. तर गॅस आपला चालू केलेला आहे. तर आता टोपामध्ये घालतीये मी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध, कारण इथे मी दोन वाटी पीठ घेतले. त्यासाठी आपण जेवढं पीठ घेऊ तेवढंच पाणी किंवा दूध वापरायचंय. फक्त पाणी वापरलं तरी सुद्धा चालेल. तर इथे मी अर्धा दूध आणि अर्ध पाणी घेतले. त्यामध्ये घालूयात आता एक चमचा तूप. तूप घातल्यानंतर त्यामध्ये आता घालूयात चिमूटभर मीठ. मीठ घातल्यामुळे उकडीला छान चव येते. आता याला आहे ना उकळी काढून घेऊ. तर इथे आपली पाण्याला छान अशी उकळी आली आहे. त्यामध्ये घालूयात आता तांदळाचं पीठ, ती एक वाटी आणि अजून एक वाटी. इथे दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय मी. आता हे पीठ टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर इथे आपलं दोन वाटी तांदळाचं पीठ आहे, म्हणून मी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध टाकले. म्हणजे जेवढं आपलं पीठ आहे तेवढंच आपल्याला हे टाकायचंय. तर आता पीठ टाकले ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आता पीठ व्यवस्थित मिक्स झालंय. तर त्यावरती ना आता आपल्याला झाकण ठेवायचंय आणि झाकण ठेवून दहा मिनिट हे असंच वाफवून घेऊ. तर इथे आपले दहा मिनिट झाले. तर इथे पहा पिठी पण मस्त अशी वाफली आहे आपली. तर गरम असतानाच आपल्याला हे मळायचंय. तर आता परत एकदा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता ही उकड आहे ना एका परातमध्ये काढून मळून घेऊ. आता ही सर्व उकड आहे ना मी या परातमध्ये काढून घेते. तर अशी गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायची आहे, त्यामुळे ती व्यवस्थित अशी मळता येते. काढल्यानंतर आहे ना आता ही उकड खूप गरम आहे, त्यामुळे अशा हाताने आपल्याला मळता येत नाही.
खूप अशा हाताला चटका बसतो, म्हणून तांब्याने किंवा मॅशरने ना अशी एकजीव करून घ्यायची पहिली. मग हलकीशी थंड झाली की मग हाताने मळून घ्यायची. आणि मी हे मोदकचं पीठ आहे ना इंद्रायणी तांदळाचं केलेलं आहे. म्हणजे इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून ते चांगले असे बारीक दळून आणले. मोदकचं जेव्हा आपण पीठ करतो ना, इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळच वापरायचे, त्यामुळे मोदक मस्त पांढरे शुभ्र पण होतात आणि सुगंधीसुद्धा होतात. आणि इथे आपण उकड करण्यासाठी जे दूध वापरले ना, त्यामुळे काय होतं, मोदक एकदम मस्त असे mau luslushit होतात आणि त्यांना कलरसुद्धा पांढरा शुभ्र येतो. तर इथे आता उकड आहे ना हलकीशी थंड झाली आहे, म्हणजे आपण हात लावू शकतो एवढी अशी गरम आहे. तर मी आता ती हातानेच चांगली मळून घेते. आणि उकड मळताना आहे ना चांगली अशी व्यवस्थित मऊसूत मळून घ्यायची, तरच मोदक व्यवस्थित होतात, अशी चिरा वगैरे पडत नाही. गरज लागली तर थोडासा असा पाण्याचा हात घ्यायचा आणि चांगली मऊसूत ही उकड आहे ना मळून घ्यायची. इथे मी चार ते पाच मिनिट ही उकड आहे ना मस्त दोन हातांनी चांगली मऊसूत अशी मळून घेतली आहे. तर मळून झाल्यावरती असा एखादा गोळा तोडून बघायचा आणि असं हाताने ना दाबून बघायचं पारी तुटते का, तुटत असली तर अजून थोडं मळून घ्यायचं, पण हे बिलकुल पारी तुटत नाही, एकदम मऊसूत आपलं पीठ तयार झाले. आता लगेच मोदक बनवून घेऊ. तर मोदक बनवण्यासाठी आपल्या इथं सारण पण रेडी आहे आणि इथे पीठ सुद्धा मळून चांगलं तयार आहे. तर आता मोदक बनवून घेऊ. तर मोदक बनवताना मळलेल्या पिठापैकी ना एक असा गोळा तोडून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ आहे ना ते असं झाकून ठेवायचं, एखादा ओलसर कपडा किंवा असं वाटी वगैरे ठेवायची त्यावरती, म्हणजे ते कडक होत नाही आणि लागन तसं आपण काढून घ्यायचं. तर हा घेतलेला पिठाचा गोळा आहे ना परत व्यवस्थित असा आहे ना हातावरती मळून मऊ करून घ्यायचा, त्यामुळे आपल्याला मोदकची पारी चांगली बनवता येते, बिलकुल अशी तुटत वगैरे नाही. इथे पहा मळल्यानंतर मस्त अशी चकाकी येते पिठाला, असं मऊ करून घ्यायचंय. आता लगेच पारी बनवून घेऊ. तर पारी बनवताना पीठ आपल्या बोटांना चिटकतं, त्यासाठी तूप तेल असं लावायला घ्यायचं किंवा ता मोदकांचं जे पीठ आहे ना ते घेतलं पिठी तरीसुद्धा चालतं. तर इथे मी पीठ घेतले, तुम्हाला पाहिजे तर तेल तूप वापरू शकता. तर असं पिठामध्ये आहे ना थोडे दोन बोटं बुडवून घ्यायचे आणि ही पारी बनवून घ्यायची आहे. तर पारी बनवताना हे दोन्ही बोटं असे मध्यभागी ठेवायचे अंगठ्याचे आणि आपले दोन्ही हाताचे हे चारही बोटं असे खालच्या साईडनी व्यवस्थित असं प्रेस करत आहे ना एक अशी पिठाची वाटी तयार करून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी सर्व बाजूंनी एकसारखी करून घ्यायची आहे, अशी पातळ, म्हणजे अशी खूप जास्त पातळ पण नाही करायची. तरी ते पहा मस्त अशी मोदकची पारी मी आता तयार करून घेतली आहे. तर तिला आपल्याला आता आहे ना कळ्या पाडून घ्यायच्यात, म्हणजे मोदकला आपल्या कळ्या असतात त्या कळ्या पाडून घ्यायच्यात, त्यामुळे ना छान असं दिसतो मोदक. तर आता मी परत पिठामध्ये थोडेसे बोटं बुडवून घेतले आणि आपला अंगठा आहे तो पारीच्या खाली ठेवायचा आहे आणि अंगठ्याच्या बाजूचं बोट आहे ना ते असं वरती ठेवायचं आहे. दोन बोटांच्या चिमटीमध्ये पकडून आहे ना अशी कळी पाडून घ्यायची आहे आणि कळ्या पाडताय ना अशा खालीपर्यंत पाडून घ्यायच्या. इथे आपली आता मोदकची पारी बनवून तयार आहे आणि मस्त बघा इथे मी कळ्यासुद्धा पाडून घेतल्यात. तर त्यामध्ये आता सारण भरायचं आहे. तर मी इथे आता एक चमचा सारण घेतलंय. तर किती मोठी पारी आहे त्यानुसार सारण लागू शकतं. तर इथे मी एक चमचा बरोबर टाकून घेतले. तर आता ह्या सर्व कळ्या आहे ना बंद करून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे ही पारीची तोंड आहे ना असं बंद करून घ्यायचं आहे. पण बंद करताना आहे ना एकाच डायरेक्शनला असं फिरवायचं आहे. तर एकाच साईडने असं फिरवल्यामुळे ज्या आपण पाकळ्या पाडल्यात, कळ्या पाडल्यात त्या अशा मोडत नाही आणि दिसायला पण आहे ना मोदक छान होतो. तर असं हळूहळू फिरवून घ्यायचं आहे आणि ह्या कळ्या अशा एकत्र करून आहे ना बंद करून घ्यायचं आहे आपल्याला. तर असं मस्त मोदकला आहे ना टोप काढून घ्यायचं आणि इथे पहा कळ्यासुद्धा किती सुंदर आल्यात. तर अशाच कळ्या पाडून घ्यायच्या. तर इथे आपला तयार आहे पहिला मोदक. आणि मोदक तयार झाला की थोडासा असा हातावर फिरवून घ्यायचा, त्यामुळे त्याला आकार छान येतो, असा बसका वाटत नाही मोदक. तर इथे आपला दुसरा मोदकसुद्धा छान तयार झालाय. आता बाकीचे मोदक क-, तयार करून घेऊ. तर इथे मी आता अकरा मोदक बनवून घेतले, तर त्यांचे आता उकड करून घेऊ. तर मोदकांची उकड करण्यासाठी इथे मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी पण आपलं छान गरम झाले आणि आता हे स्टीमरचं वरचं भांडं आहे, यामध्ये मी मोदक ठेवणार आहे. तर त्याला आहे ना आता थोडंसं बेसला तूप लावून घेऊ, त्यामुळे मोदक आहे ना असे चिटकत नाही, व्यवस्थित निघतात. आता स्टीमरच्या वरच्या भांड्याला मी तूप लावून घेतले, त्यामध्ये ना आता मोदक ठेवून घेते. तर इथे माझ्याकडे स्टीमरचं भांडं आहे. स्टीमरचं भांडं नसेल तर आपण वड्या ज्या उकडतो ना ती चाळण असली तर टोपामध्ये पाणी ठेवून त्यामध्ये उकडले तरीसुद्धा चालतं चाळणीवरती. तर हे मोदक आहे ना थोडं थोडं अंतर ठेवून असे ठेवायचे. तर इथे सर्व मोदक मी आता स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवून घेतलेत. तर इथे मी आता मोदकवरती केसर लावून घेतले. तर आता हे मोदक आपण स्टीम करून घेऊ. तर इथे पाण्याला सुद्धा चांगली उकळी आली आहे. आता हे मोदक ठेवलेलं भांडं आहे ना त्यावरती ठेवून घेते. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मोदक आपल्याला आठ ते दहा मिनिट चांगले उकडून घ्यायचे, म्हणजे खूप जास्त सुद्धा उकडायचे नाही, आठ ते दहा मिनिट फक्त छान उकडून घ्यायचे. तर इथे पहा आता दहा मिनिट झाले. तर दहा मिनिट मी हे मोदक मस्त असे वाफवून घेतले. तर इथे मस्त मोदकांना चकाकी सुद्धा आली आहे, त्यावरून असं समजून जायचं मोदक छान उकडून निघले. म्हणजे दहा मिनिटात मोदक हे उकडून होतातच. तर आता हे गॅस मी बंद करते आणि एका डिशमध्ये काढून घेते.
तर इथे आपले मोदक बनवून तयार आहेत आणि मस्त असे mau luslushit झालेत. तर असे mau luslushit मोदक आणि त्यावरती तुपाची धार खूपच असं भारी लागतं. एकदा असं नक्की करून पहा. तर इथे आपले असे हे mau luslushit मोदक तयार झालेत. तर असे मोदक तुम्ही येत्या गणेश चतुर्थीला नक्की करून पहा, खूप छान होतात. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला परत भेटूया अशा छान आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.